प्रेक्षक हो नमस्कार. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. ahmednagar महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर छत्रपती संभाजीनगर लाचलुचपत विरोधी विभागाने मोठी कारवाई केली असून त्यांचं राहतं घर सील देखील केलंय. लिपिक शेखर देशपांडे यांच्यामार्फत त्यांनी लाचेची मागणी केली होती. एसीबी पथकाच्या कारवाईची कुणकुण लागताच आयुक्तसह लिपिक फरार झालेत. या प्रकरणात एसीबीने डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर गुन्हा नोंद केला आहे. बांधकाम परवानगी देण्यासाठी ahmednagar महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी 8 लाखांची लाच मागितल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. एका कंस्ट्रक्शन फर्मच्या बांधकामासाठी हा परवाना पाहिजे होता. याच प्रकरणात 19 ते 20 जून रोजी ही लाच मागितली गेली होती. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.